नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर येथील श्री संत सावतामाळी व सिद्धोधन नगर या ठिकाणी आपण पाहू शकता की चैतन्य बौद्ध विहार या ठिकाणी Bhagyashesh warta व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीने या ठिकाणी आपण पाहू शकता की नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. जयंती मंडळाचे अध्यक्ष सुनील लोणे या ठिकाणी आहेत. या ठिकाणी नाव नोंदणी चालू आहे, आपण पाहू शकता ससाने सर या ठिकाणी नाव नोंदणी करत आहेत. नगरातील ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये नेत्र तपासणीचा लाभ घेत आहेत. या ठिकाणी नगरातील लोणे सर, भुजंगराव लोणे सर हे सुद्धा नेत्र तपासणी करून घेते वेळेस आपण पाहू शकता.
आज दिनांक 4/3/25 रोजी अर्धापूर येथील श्री संत सावतामाळी नगर, सिद्धोधन नगर येथील सर्व जनतेस कळविण्यात येते की चेतना बुद्ध विहार येथे नेत्र तपासणी करण्यासाठी यावे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. आयोजक करते विशेष वार्ता डिजिटल मीडिया युवा ग्रामीण पत्रकार व तसेच जयंती मंडळाचे अध्यक्ष व आमचे मित्र चंदू भुजंगदा, कुंदन कुंटे सर आणि आमचे भाग्यवती वर्ताचे मित्र आनंदराव शेषराव शिंगारे यांच्या सर्वांचे अभिनंदन करतो. तरी सावतामाळी नगरातील, सिद्धोधन नगरातील सर्व जनतेने या नेत्र तपासणीचा अवश्य लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय भीम.
दिनांक रोजी अर्धापूर शहरातील श्री संत सावतामाळी नगर, सिद्धोधन नगर या ठिकाणी Bhagyashesh warta व युवा ग्रामीण पत्रकार संघटनेच्या वतीनं नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या माध्यमातून आतापर्यंत बऱ्याच जणांनी माता भगिनी असतील, वयोवृद्ध वृद्ध नागरिक असतील व तसेच छोट्या मोठ्या जे लहान बाळ आहेत त्यांना नेत्राचा प्रॉब्लेम आहे, अशा बऱ्याच जणांनी या ठिकाणी नेत्र तपासणी केलेली आहे. या ठिकाणी आमचे मित्र ससाने सर तसेच सुनील लोणे, जयंती मंडळाचे अध्यक्ष भुजंगराव लोणे सर, चंदू, आमचे इतर काही मित्र या ठिकाणी आलेले आहेत, या सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. मी सर्व नागरिकांना व संघटनेच्या माध्यमातून आणि Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतोय की आपण असे शिबिराचे आयोजन करण्यात यावे. या अगोदर महाशिवरात्रीच्या निमित्त बारसगाव अर्धापूर तालुका येथे आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर आज रोजी अर्धापूर येथील नगरामध्ये आज नेत्र तपासणीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. असेच जर आपण एक समाजाची समाज बांधिलकी म्हणून जर समजा सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं तर ह्यामध्ये जे गोरगरीब जनता आहे ह्या लोकांचा सर्वात मोठा फायदा होईल. आणि जे लोक आज कामाची दिवस आहेत, कामं करण्यासाठी जात आहेत, त्यांना आरोग्य तपासणीसाठी किंवा नेत्र तपासणीसाठी वेळ मिळत नाही, अशा लोकांचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो. फक्त थोडीशी मेहनत घ्यावं लागते आणि या मेहनतीच्या माध्यमातून जर खरंच आपल्याला समाजाची जर समजा बांधिलकी राखायची असेल तर मी प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याला विनंती करतो की आज आम्ही करतोय, उद्यापासून असे उपक्रम आपण चालवावेत. जे लोक उपक्रम चालवतात, उदाहरणार्थ अर्धापूर तालुक्यातील शिवा संघटनेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये नेत्र तपासणी, आरोग्य तपासणीचं आयोजन केलं जातं. त्यानंतर नगरपंचायतच्या माध्यमातून सुद्धा खूप चांगल्या प्रकारचे आरोग्य शिबिर किंवा इतर काही कार्यक्रम घेत आहेत. मी या सर्वांचं खरंच अंतःकरणातून आभार मानतो आणि त्यांना पुन्हा असे कार्यक्रम घेण्यासाठी उत्साह मिळावा यासाठी मी परमेश्वराच्या चरणी विनंती करतो. आणि शिवजयंती मंडळाच्या वतीनं जे रक्तदान शिबिर ठेवण्यात आलं होतं त्या शिवजयंती मंडळाचं सुद्धा मी खूप छान प्रकारे अभिनंदन करतो. नरेंद्र महाराज यांच्या माध्यमातून सुद्धा अर्धापूर या ठिकाणी खूप भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे जे सामाजिक कार्यकर्ते सामाजिक बांधिलकी करतात, अशीच बांधिलकी आपणही करावी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.